नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे साबुदाणा वडे. हे बघा, त्यासाठी ते मी भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत. आपल्याला एकदम असे मऊसूद असे साबुदाणे करून घ्यायचे आहेत. हे मी पाच तास भिजत ठेवलेले. इथे अर्धी वाटी आपण शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. इथे मी दोन बटाट म्हणजे एक बटाट घेतला आहे उकडून मोठा, एक चमचा जिरं आणि चार मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे. तर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हा शेंगदाण्यांचा कूट. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट असा आपण बनवणार आहोत. एक चमचा आपण जिरं टाकणार आहोत. हा मिरचीचा ठेचा करून घेतलेला, शक्यतो मिरचीचा ठेचाच करायचा, आणि चव चांगली येते. हे बघा, आपल्या असं कुस्करूनच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. बघा, साबुदाणा व्यवस्थित भिजला आणि बटाट हे व्यवस्थित असलं की बघा व्यवस्थित असं हे वळता येतं. आता आपण याचे वडे बनवणार. तुम्हाला जितपत मोठे छोटे हवेत तसे करून घ्यायचे. हे वडे आपले छान क्रिस्पी असे होणार आहेत. याच्यामध्ये मोठा साबुदाणा सुद्धा वापरतात, तुम्हाला जो पाहिजे तो वापरू शकता. असे आपल्याला साबुदाण्याचे वडे करून घ्यायचे. अगदी आरामात वळतात, एकदम दाबायचे, एकदम जाड नाही ठेवायचे, थोडे पातळच प्रेस करून घ्यायचे. हे बघा, असे अशा प्रकारे सगळे साबुदाण्याचे वडे मी आता बनवून घेते. तर हे बघा, इथे आपले सर्व साबुदाणा वडे आता रेडी झालेले आहेत. आता आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. तेल आपल्याला एकदम कडकडीत नाही करायचं आहे. एकदम कडकडीत केला तर मग ते लगेच करपू शकतात. आता आपण चमचा नाही लावायचे, आपल्याला थोडे यांना वर वर येऊन द्यायचे, नंतर मग आपण चमचा लावणार आहोत. हे बघा, आता वरती आलेत आपले साबुदाण्याचे वडे. आता आपण हे पलटी मारून घेणार आहोत. हे बघा, अलगद असे पलटी मारून घ्यायचे.
आता ही बाजूसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी क्रिस्पी करून घ्यायची आहे. हे बघा, आता आपले साबुदाणे तयार झालेले बघा, क्रिस्प सुद्धा छान आलाय. आता आपण हे काढून घेणार आहोत. एकदम हलके होतात ते. आता आपण दुसरे सुद्धा आपल्याला असे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे सुद्धा आपले इथे आता तळून झालेले आहेत. आपण हे सुद्धा आता काढून घेऊ. असे क्रिस्पीज आपल्याला करून काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व आता मी करून घेते. तर हे बघा, इथे आपले क्रिस्पी असे साबुदाणा वडे रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान दिसतात आणि तितके टेस्टी पण लागतात. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपण एक तोडून पण बघूया. हे बघा, हे बघा, खूप छान एकदम क्रिस्प झालाय वरून आणि आतून सॉफ्ट, खूप छान दिसतात हे वडे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.